नमस्कार, माझं नाव श्रीनिधी प्रसाद जोशी. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकते. आजचा माझा विषय आहे असे माझे आजी आजोबा. माझी आजी. ओ ग बाळा, किती गोड आहेस तू आमची मावताई. मी, ए काय गं आजी, तुम्हाला रोज बस स्टॉपवर सोडायला येत असते. मी काय तर लहान राहिली, कुकुलं बाळ राहिली आहे मी. माझे सगळे मित्रमैत्रिणी मला चिडवतात ना, काय म्हणतात माहिती आहे? ओले ले ले, कुकुलं बाळ आलो, आजी येते बाळाला शोधायला, एकट्याला भीती वाटते, असे म्हणतात ते सगळे मला. आणि तो डोक्यावरचा हात काढ बघू, माझी सगळी हेअरस्टाईल खराब झाली. आणि ते आजोबाही असेच करतात. किती वेळा सांगितलंय मला क्लासला नका सोडायला येत जाऊ, नका सोडायला येत जाऊ. बरं माहीत मला येते ना सायकल चालवता, पण नाही, त्यांना सोडायला यायचं असतं मला. तेवढ्यात तिकडून मला माझी बस येताना दिसली. मी आजीचा डोक्यावरचा हात झटकून आजीच्या हातातून दप्तर खेचलं आणि धावत जाऊन बसमध्ये बसली. मी रोज मागे वळून आजीला बाय करते, पण आज मी मागे वळूनही पाहिलं नाही. बसमध्ये बसल्यावर बससोबत माझे विचारही सुरू झाले. हे मी चांगली वागली का? नाही, मला असं वागायला नको होतं. आजी किती करते माझ्यासाठी, आजोबा पण किती करतात माझ्यासाठी. आजी माझ्या आवडतीचे पदार्थ घरीच बनवून देते. ती माझ्यावर चांगले संस्कार व्हावे म्हणून ती मला रोज गोष्टी सांगते. आजोबा माझ्या आवडतीचे फळं आणून देतात, माझा अभ्यास घेतात, माझं अक्षर कसं सुंदर होईल याच्याकडे लक्ष देतात. आणि मी त्यांच्याशीच असं वागले, मला असं वागायला नको होतं. शाळेत पोहोचल्यावर पहिला तास विज्ञानाचा होता. मॅम आम्हाला प्रदूषणाचा धडा शिकवत होत्या. मॅमने विचारले, आपण प्रदूषण कमी करण्यासाठी काय करू शकतो? मी लगेच हात वरती करून उत्तर दिले, मॅम, आपण प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर करू शकतो. आणि मी इलेक्ट्रिक व्हेकलबद्दल सविस्तर माहिती दिली. यावर मॅमने माझे कौतुक केले. मग मला आठवले, अरे हे तर मला माझ्या आजोबांनीच सांगितलंय. यानंतर दुसरा तास हिंदीचा होता. मॅम आम्हाला रामायणातील जटायूची गोष्ट सांगत होत्या. मॅमनी विचारले, इथे कोणाला जटायूच्या भावाचं नाव माहिती आहे का? मी लगेच हात वरती करून उत्तर दिले, मॅम मला माहिती आहे, मी सांगू? संपाती. यावर मॅमनी माझे कौतुक केले आणि विचारले, हे तुला कसं काय माहिती? मी खोल आवाजात बोलले, मॅम हे मला माझ्या आजींनीच सांगितलंय. यानंतर शाळा सुटल्यावर बसकडे जाताना एक अनोळखी काका मला भेटले. ते माझ्या जवळ आले आणि मला चॉकलेट देऊ लागले. मला लगेच आजी आजोबांचे शब्द आठवले, बाळा श्रीनिधी, कोणी अनोळख्याने काही दिलं तर घ्यायचं नाही आणि कोणी अनोळख्याशी बोलायचं पण नाही. मी लगेच माझ्या बसच्या काकांना जोरात आवाज दिला आणि ते अनोळखी काका तिकडून निघून गेले. मग मला सुरक्षित वाटले. बसमध्ये बसल्यावर मला असं झालं होतं केव्हा एकदा घरी जाते आणि आजीला घट्ट मिठी मारते.
मी बसमधून उतरले, धावत जाऊन घराकडे गेली. घरी जाताच मी आजीला घट्ट मिठी मारली आणि मी रडू लागले. आजी विचारायला लागली, बाळा तुला काय झालं, कोणी मारलं का तुला, टीचर ओरडल्या तुला, तुझं पोट दुखतंय, तुला भूक लागली आहे? मी शांत झाल्यावर बोलले, आजी मला माफ कर, मी तुला आणि आजोबांना नाही नाही ते बोलले, तुझ्याशी खूप वाईट वागले, मला माफ कर. यावर आजी बोलली, अगं वेडाबाई, तू तर ते विसरून पण गेले होते, तू तर माझ्या दुधावरची साय आहेस. चल आता ते जाऊ दे, मी तुझ्या आवडतीची भेंडीची भाजी केली आहे आणि आजोबांनी तुझ्या आवडतीची द्राक्षे आणले, चल लवकर हातपाय तोंड धुवून घे आणि जेवायला बैस. तर असे माझे लाडके प्रेमळ आजी आजोबा. धन्यवाद. शाळेचं नाव सिम्बायोसिस.
यानंतर स्वरा.